हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक प्रश्न वेगळा आहे. वेगळा म्हणजे काय, जनरली आपण म्हणतो सासवा सुनांचं जमत नाहीये किंवा किंवा नणंद भावजयांचं जमत नाहीये. हे साहजिक, आपल्याला काही विशेष वाटत नाही. आजचं पत्र आहे, मुलगी म्हणतीये माझं आईबरोबर जमत नाही, मी काय करू? हां, विचार करा. आणि त्यामुळे ते खूप मोठं पत्र लिहिलेलं आहे, तर काही पूर्ण वाचता येणार नाही, त्यामुळे मी थोडक्यात तिथले मेन पॉईंट्स सांगते. त्यांचं वय आहे 35 वर्ष, जे पत्र लिहिले ते. त्यांना मुलगी पण आहे 12 वर्षाची. त्या वर्किंग आहेत आणि सध्या वर्क फ्रॉम होम आहे. आणि त्या स्वतः आईवडिलांची एकुलती एक असल्यामुळे पहिलेपासून आई एकटीच होती. ह्यांचं लग्न झाल्यावर ह्या वर्किंग असल्यामुळे आपोआप आईला हे ह्यांच्याबरोबर राहायला आणलं. का म्हणजे आई एकटीच होती, तू एकटी तिथे का राहतीस, इथे आली की मी नोकरीला जाते, मी नोकरीला जाताना तुला मला बरं होईल तू असलीस की, म्हणून आणलं. आणलं ते आत्ता त्या काय म्हणतात, प्रत्येक गोष्टीला आई माझ्या चुका शोधतीये, चुका काढतीये आणि फार बडबडतीये. आणि त्यांना सगळ्यात जास्त काळजी वाटतीये म्हणजे माझी मुलगी पण आता मोठी होत चाललेली आहे, आज न उद्या तिच्यावर ह्याचा परिणाम होईल का, हा मेन त्यांचा प्रश्न आहे. आता पहिली गोष्ट, हे काही त्यांच्या आईचं वय लिहिलेलं नाहीये, त्यांचं वय 35 लिहिलंय, म्हणजे ॲटलिस्ट 60+ असणार आहे आई. 60+ वय असणार आहे का म्हणजे ते आईचं वय लिहिलेलं नाही, त्यांचं वय लिहिले, मुलीचं वय लिहिले. हां, त्यामुळे ह्या वयाला काही लोकांचे पहिलेपासून निगेटिव्ह विचार असले की ते आणि वाढत जातात. आणि हे लिहिले गत आई वडील हे मुलगी लहान असतानाची विभक्त झाल्यामुळे आईनं एकटीनं मुलीला मोठं केलेलं आहे, त्यामुळे त्यांना खूप काही सोसावं लागलेलं असणार. आणि तो काळ पण पूर्वीचा होता बघा, आत्ताचे काळी तेवढं लोक काही गांभीर्यानं घेत नाही, पण पूर्वीचे काळी त्यामुळे आईनं सगळं सोसलेलं असेल. त्यामुळे त्यांचे स्वभावात अशी नेगेटिव्हिटी आली असेल. आधी मी त्यांचे स्वभावाचं विश्लेषण करते, नंतर तुम्ही काय करावं हे सांगते. दुसरी गोष्ट म्हणजे मूड डिसऑर्डर होतात. बरेच वयस्क माणसांना मूड डिसऑर्डर असतात. म्हणजे का नाही, पूर्वी ते एकदम छान एन्जॉय करणारे असले की आता एकदम संतापी बनतात, किंवा पूर्वी प्रत्येक गोष्टीला राग यायचा असला तर आता एकदम समाधानी आणि सगळे तो जॉयफुली त्या एन्जॉय करण्यासारखले होतात. म्हणजे हा स्वभावाचा फरक बनतो. आधी अगदी छानपैकी रोज वेगवेगळा खायची हौस असली की आता नको, मला साधं वरण भात बास बाई म्हणतात. आधी वरण भात फक्त खात असणाऱ्यांना आत्ता रोज नवीन नवीन खाव्या असं वाटते. म्हणजे हे डिसऑर्डर्स होतात. आणि त्याच्याशिवाय असं विसरण्याचं पण काही लोकांना आजार म्हणत नाही मी, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी विसरतात आणि विसरल्या तरी त्या मान्य करत नाही. काही लोक हो का म्हण, त्या काही बोलतील आणि नंतर म्हणतील नाही मी असं बोललेच नाही, उगीच म्हणतीस होय, असं म्हणतील. हे सगळं वयोमानानं आणि सर्वापेक्षा जास्त का नाही वय झाल्यावर त्यांना जरासं असं वाटते मला आता कोणी विचारत नाही, मी फिजिकली वीक झालेली आहे, आतापर्यंत पगार येत होता, तुम्हाला काही पेन्शन वगैरे त्यांना असली तरी ती पगारापेक्षा कमी असते, नसली की तोही प्रॉब्लेम आहे. म्हणजे जराशी असं सुरक्षित वाटत नाही त्यांना त्या वयामुळे. त्यामुळे तसं सुद्धा झालेलं असेल म्हणून त्या प्रत्येक गोष्टीला तुमचे फॉल्ट्स काढायचे, तुम्हाला हे करायचं असं करत असतील. हे वयोमानामुळे झालेलं असेल. आता तुम्ही विचारले मी त्यांना मानसोपचार तज्ज्ञांना दाखवू का? हो, दाखवा. It is always better. दाखवा, त्यांचं वय सांगा, तुमची सगळी पूर्वीची हिस्ट्री सांगा, सगळं करा, दाखवा त्यांना. आता तुम्ही काय करायचं हे सांगते. हे बघा, तुमचं सगळं लहानपणीपासूनचं सगळं आईनं बघितले. लग्न होऊन आल्यावर सुद्धा तुम्ही या तू आलीस की मला बरं होते म्हटल्यावर लगेच त्या त्यांचं घरदार सगळं सोडून तुमच्यासाठी आलेले आहेत. तुमचे मुलीला लहान असताना बाळ असलेपासूनही तिला मोठं करणं हे सगळं तुमच्या आईनं केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा ग्रॅटिट्यूड कायम ठेवायला पाहिजे. ती तुमची आई आहे.
ती रागवली तरी तिला रागवायचा अधिकार आहे. तुम्ही कसं अगदी आपला हक्क असल्यासारखा, आई ये तू आता माझ्याकडे, म्हणजे मला कामाला जायला आणि सोपं पडते म्हणालात. आता तुम्हाला वर्क फ्रॉम होम आहे आणि तुमची मुलगी पण मोठी झाली आहे, त्यामुळे तुम्हाला तेवढी गरज वाटत नाही त्यांची. बघा, समजून घ्या मला. त्यामुळे तुम्ही त्यांना समजून घ्यायला पाहिजे, का म्हणजे ती तुमची आई आहे आणि त्यांना तुमचे शिवाय कोणी नाहीये. त्यामुळे त्यांना समजून घ्या, आई मी तुझ्याबरोबर आहे कायम, तुला काही होते का सांग, हे सगळं जरा विचारत जावा. बरेच वेळेला काय होते, आपण त्यांना काय करतात, म्हातारपणी असंच असते असं म्हणत जातो. हे कशामुळे होते? मी म्हटल्यासारखं त्यांना सुरक्षित वाटत नाहीये. बाकीचे पूर्वी कसं त्यांच्या हातात सगळं होतं तेव्हा त्यांना सगळे रिस्पेक्ट देत होते, मान देत होते. आता सगळे जरा लांब लांब गेले, हे सगळं त्यांच्यावर झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्ही असं नव्हे, तुमच्या घरात आणि कोणी असलं तरी घरच्यांचं सहकार्य हे महत्त्वाचं आहे. आणि एक गोष्ट तुम्ही लिहिलात ती कसं मनाला आल्या वेळा आंघोळीला जाते, मनाला आल्या वेळेला जेवतीये, ऐकत नाही, अमुक नाही म्हणून हे सगळं काहीतरी त्यांना स्ट्रेस जाणवतो, त्यांना काहीतरी असेल म्हणून तुम्ही डॉक्टरकडे नेलात की डॉक्टर विचारतील, कळेल, किंवा तुम्ही सुद्धा जरासं प्रेमानं समजून घेऊन, आई तू आहेस म्हणून माझं छान चालले बघ, असं त्यांना जरा आधार द्या, मानसिक बळ द्या. त्यांना असं नको वाटायला मला कोणी नाहीये, असं त्यांना वाटता कामा नये. हे तुम्ही जरा लक्षपूर्वक करायला पाहिजे. नाही ते काय होते, आपली गरज संपली आता, हां वर्क फ्रॉम होम आहे आणि नाही तरी मुलगी मोठी झाली आहे, त्यामुळे त्यांची आपल्याला गरज नाही असं तुम्ही बिलकुल दाखवायचं नाही. आई तू आहेस म्हणून मी आहे बघ, असं करून त्यांच्याशी प्रेमानं वागा. आणि ह्याचे पुढे जाऊन मी सांगते, आज आता तुमची आई आहे ते एजला आज एक ना एक दिवस तुम्ही पण पोचणार आहात. तुम्हाला पण एकटीच मुलगी आहे म्हणता तुम्ही, त्यामुळे हा विचार करा. मी बोलताना तुम्हाला जरासा वाईट वाटेल, पण मी खरं आहे तर सांगते. आज तुम्ही म्हणता आई माझ्याशी जे वागतीये तर बघून माझे आणि मुलीचे ह्याच्यावर काही परिणाम होत नाही का? तुम्ही आईशी कसं वागता त्याच्यावरनं तुमची मुलगी पण विचार करेल, माझी आई आजीशी कसं वागतीये आणि त्यामुळे मी उद्या कसं वागावं हे सुद्धा ती विचार करेल ना. हा पण जरासा विचार करा. त्यामुळे त्यांना समजून घ्या. आणि तुम्ही म्हणालात मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जाऊ का? हो, घेऊन जावा, हे मस्ट घेऊन जावा, दाखवा, औषध पाणी करा, त्यांना खूप प्रेम द्या. सर्वात का नाही औषध पाण्यापेक्षाही म्हातारपणात गरज असते ती प्रेमाची, विश्वासाची. खूप विश्वास महत्त्वाचा आहे. त्यामुळे विश्वासानं वागा, प्रेम द्या त्यांना, त्यांची काळजी घ्या, सर्व काही छान होईल. काही काळजी करू नका तुम्ही. अगदी तुम्हाला पूर्वीसारखी, पहिल्यासारखी तुमची आई मिळेल. Have a good day.